अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्रांनो, हे बघा, आज आहे आठ मार्च. आठ मार्च म्हणजे महाशिवरात्री. आज आहे महाशिवरात्री मित्रांनो. ह्या महाशिवरात्री विशेष तीनशे वर्षानंतर योगायोग घडून आलेले आहे मित्रांनो. ह्या एक खूप शुभ मुहूर्त आहे, खूप शुभ योग घडून आलेले आहे मित्रांनो. हे बघा, आपण ह्या दिवशी ज्या काही सेवा करू मित्रांनो, जे आपण उपाय करू, जे महादेवांचे उपाय करू आपण, जे आपल्याला कोणती का होत नाही मित्रांनो, छो छोटीशी सेवा करू, उपाय करू, तापाय करू, पारायण करू, जप करू, तप करू, जे काही आपण करू मित्रांनो, ह्या दिवशी ह्या युगावर आपण कोणतीही छोटीशी सेवा जर करू आपल्याला अतिशय फल मिळणार आहे मित्रांनो. ह्या असे योग घडून आलेले आहे. आपण महादेवांची आपल्या हाताने जितकी होतील तितकी आपण सेवा करायची आहे मित्रांनो. जेवढे आपल्या हाताने जप, तप, उपाय, पारायण जेवढे आपल्या हाताने होतील तेवढे आपल्याला करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला विशेष करायचं काय आहे आपल्याला, हे बघा काय करायचे आहे. पांढऱ्या ज्या वस्तू आहे मित्रांनो, पांढऱ्या शुभ्र वस्तू ज्या आहे आपल्याला दान करायचं आहे. आपल्याला दूध, जे गरजू व्यक्ती आहे त्यांना आपल्याला आज संध्याकाळी दूध दान करायचं आहे मित्रांनो. हे बघा, आपण भात, आपण तांदूळ जो आहे तोही दान करायचा आहे, तो पण पांढरा शुभ्र तांदूळ असतो तोही दान करायचा आहे. दूध, दही आपल्याला हे सर्व दान करायचे आणि पांढरे शुभ्र कपडे जे आहे मित्रांनो, जे गरजू व्यक्ती आहे त्यांना आपण दान करायचं आहे मित्रांनो. त्यांना अतिशय गरज आहे त्यांची, ते त्यांना हे बघा, आपण म्हणजे गरजू व्यक्ती आहे त्यांना, असे गरीब व रस्त्यावरती असतात बघा, ते मंदिराबाहेर बसलेले असतात, त्यांना कपडेही नसतात, त्यांना आपण असे कपडे कपडे किंवा वस्तू दान करायचे आहे की त्यांच्याजवळ काहीही राहत नाही, अशा गरजू व्यक्ती आहेत त्यांना आपण अशा वस्तू आपण दान करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आणि दुसरी गोष्ट जी आहे मित्रांनो, आपण जनावर, गाई, बैल जे आहे मित्रांनो, त्यांना हिरवा चारा आज खाऊ घालायचा आहे बघा मित्रांनो. हिरवा चारा खाऊ घालायचा आहे विशेष. नन हे बघा, आपण आज म्हणजे महादेवांचे नंदी जे बैल जे आहे मित्रांनो, ते नंदी म्हणूनच आपण समजून त्यांना हिरवा चारा खाऊ घालायचा आहे मित्रांनो. हे बघा, आणि गरजू व्यक्तींना दान करायचं आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस ह्या शुभ युगावर, हे तीनशे वर्षानंतर हे योग घडून आलेले आहे, ह्या योगावर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, आपल्या पैशाच्या ज्या समस्या आहे मित्रांनो त्या सुटतील, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला काय करायचं आहे, त्यांना पैशाच्या समस्या सुटणार आहे, त्यासाठी आपल्याला काय करायचे, अकरा दिवे मित्रांनो. हे बघा, प्रदोष काल म्हणजे संध्याकाळच्या वेळेस आपला सूर्य जे आहे मित्रांनो तो मावळल्यानंतर, सूर्य भगवंत मावळल्यानंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला अकरा कणिकाचे म्हणजे आपल्याला पिठाचे दिवे अकरा दिवे बनवायचे आहे मित्रांनो. ते आपल्याला शिवमंदिरात जाऊन लावायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला पैशाच्या ज्या प्रत्येक समस्या आहे मित्रांनो, आपल्याला काम मिळत नाही, आपल्याला पैसा आपल्याकडे येत नाही मित्रांनो, त्या प्रत्येक समस्या आपल्या सुटतील मित्रांनो. यासाठी आपल्याला इथे अकरा दिवे लावायचे आहे मित्रांनो. कणिकाचे बनवून अकरा दिवे आपल्याला लावायचे आहे आणि हे दिवे लावायचे आहे आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचे तेल टाकायचे आहे मित्रांनो. मोहरीचे तेल टाकायचे आहे आणि त्याच्यामध्ये काळे तिळाचे दाणे सुद्धा आपल्याला टाकायचे आहे दिव्यांमध्ये. आणि ते अकरा दिवे कणिकाचे दिवे आपल्याला शिवमंदिरात जाऊन सात साडेसात आठ वाजता रात्री आपल्याला हा उपाय करायचा आहे मित्रांनो. म्हणजे संध्याकाळी कधी का होत नाही, संध्याकाळच्या वेळेस आपण कधी हा उपाय करू शकतो मित्रांनो. हा उपाय करायचा म्हणजे करायचाच आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण घरी आल्यानंतर आपल्याला बेलाचे जे झाड आहे मित्रांनो तिथे आपल्याला आपल्या समजा छोटंसं का होत नाही, आपलं जर झाड असेल तर हे उपाय करायचा आहे बघा मित्रांनो. बेलाच्या झाडाखाली आपल्याला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे बसून आपल्याला शिवलीला अमृत त्या अध्यायातील एक अकरावा अध्यायाचे पारायण करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला जर पूर्ण संपूर्ण पारायण आपल्याला जमत नसेल तर एक पासून ते असतात पूर्ण चौदा अध्याय, एक अध्यायापासून तर, तर त्या ग्रंथामध्ये एक पासून त्या चौदा अध्याय असतात मित्रांनो. ते आपल्याकडून होत आपल्याकडून होत नसेल तर आपल्याला फक्त आणि फक्त अकरावा अध्यायाचे पठण करायचे आहे मित्रांनो. आणि हे पठण करायचे आहे ते बेलाच्या झाडाखाली बसून आपल्या शेतामध्ये असू शकतो किंवा छोटंसं का असत नाही, आपण एखाद्या गॅलरीमध्ये का होत नाही, छोटंसं रोपटं जर असेल मित्रांनो तर तिथे त्या बेलाच्या बेलाच्या झाडाखाली आपल्याला फुलवात म्हणजे एखादी छोटीशी फुलवात शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. देव्हाऱ्यामध्येही गाईचा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मेन दरवाजा आहे तिथेही आज आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी मेन दरवाजामध्येही आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे मित्रांनो. आणि आपल्याला बेलाच्या झाडाखाली बसून हे शिवलीला अमृत पारायणातील अकराव्या अध्यायाचे पठण आपल्याला करायचे आहे मित्रांनो. हे बघा, आपल्या प्रत्येक समस्या सुटतील, आपल्याला पैशाच्या समस्या त्या काही सुट सुटतील मित्रांनो. आपल्या पती पत्नींचं जर पटत नसेल तर हे पारायण जर आपण केले तर आपल्या पती पत्नीचे पटायला लागतील मित्रांनो, त्यांच्यामधील वादावाद होणार नाही मित्रांनो. या शुभ योगावरती आपल्याला हे काम करायचे म्हणजे करायचेच आहे मित्रांनो. आपल्याला शिव महाशिवरात्रीच्या संध्याकाळच्या वेळेस हे काम करायचे आहे बघा मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.